हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे धनश्री आणि खूप खूप स्वागत तुमचं धनश्री किचनमध्ये. तर आता उन्हाळा तर चालू झालेलाच आहे आणि खूप ऊन तापत चाललेलं आहे. तर या उन्हाळ्यात आपल्याला काहीतरी थंडगार खायची प्यायची इच्छा तर होणारच, पण आपण बाहेरचं तर नेहमीच खातो, आईस्क्रीम, कुल्फी किंवा मग बरंच काही. पण जर घरी केलं तुम्ही ट्राय मस्तपैकी तर आणखीन आनंद होईल घरच्यांना. तर मी आज मटका कुल्फी बनवणार आहे आणि घरी कशी करायची तेही सांगणार आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता तुम्ही म्हणाल कुल्फी म्हणलं की त्याला दूध आटवत बसावं लागणार, खूप वेळ जाणार, अजिबात नाही. तर कमी वेळात आणि तशीच टेस्टी आणि मस्त रवाळ अशी कुल्फी मी करणार आहे. तर मस्तपैकी चला मग. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, आता साखर घेतलेली आहे मी. आता अर्धा लिटर दुधासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे, छोटी वाटी. तर चवीनुसार साखर घ्यायची आहे आणि त्याला कॅरमल करायचं आहे. कॅरमल म्हणजे पाणी न घालता त्याचा पाक बनवायचा आहे. आणि हे सगळे प्रोसिजर करताना गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही किंवा साखर जळायची शक्यता असते. तर त्यानंतर वितळल्यानंतर थोडासा ब्राऊन कलर आला की मग याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं. तर हे करताना तुम्ही गॅससुद्धा बंद करू शकता, म्हणजे जेणेकरून आपलं दूध उतू जाऊन बाहेर येणार नाही. तर थोडंच दूध घालायचं, नंतर बाकीचं दूध हळूहळू करून सगळं घालून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी एक उकळी आली की मग याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट टाकायचे, म्हणजे ड्रायफ्रूट उकळत राहतील आणि नरम शिजतील. त्यानंतर मग इथं मी घेतलेला आहे खवा. तर अर्धा लिटर दुधासाठी साधारणतः 100 ग्रॅम खवा घ्यायचा आहे. आता इथं आपण खवा घातल्यामुळं आपल्याला जास्त दूध आटवायची गरज नाही, नाहीतर बऱ्याचदा काय होतं की दूध आटवत बसावं लागतं. तर तुम्हाला जर खवा घालायचा नसेल तर तुम्ही 4 ते 5 चमचे दूध पावडर आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घाला, सेमच लागतो तसंच. पण खव्याची जी ओरिजिनल टेस्ट असते ती खूप छान येते. तर शक्य असेल तर खवाच घाला. त्यानंतर मग आपल्याला उकळल्यानंतर 5 ते 10 मिनटं आणखीन उकळायचं आहे. ते उकळलं की मग आपण जी साठवलेली साय असते दुधावरची ती 2 ते 3 चमचे घालायची आहे. साय घातल्यामुळं का कुल्फीला असा रवाळ आणि मस्त मलईदार कुल्फी आपली बनते आणि टेस्ट तर विचारूच नका, लाजवाब टेस्ट होते, खूप छान टेस्टला लागते. तर साय घालायची 3 चमचे. त्यानंतर आणखीन 5 ते 10 मिनिट शिजवायचं. शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घट्ट होते, ॲटोमॅटिकच होते घट्ट, कारण साय आणि त्याच्यामुळे. आणि थोडंसं पसरट भांड्यात करायचं म्हणजे लवकर हे होतं. त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर लास्ट स्टेजला आपल्याला वेलची पूड टाकायची. वेलची पूड लास्टला टाकायची, म्हणजे कुल्फीची वेलचीची टेस्ट असते छान मस्त येते आपल्याला स्ट्रॉंग. तर त्यासाठी आपल्याला लास्टला ही वेलची पूड टाकायची, म्हणजे शिजवताना टाकले तर ते निघून जातो वास. तर मस्तपैकी थंड करायचं आणि मग याच्यामध्ये टाकायचे रोज पेटल. तुमच्याकडे जर ह्या गुलाबाच्या पाकळ्या नसतील तर काही गरज नाही टाकायची, जसं आहे तसं तुम्ही करू शकता. तर आता इथं मस्तपैकी मी टाकलेले आहेत आणि थंड झाल्यानंतरच हे आपल्याला मोल्डमध्ये भरायचं आहे. आता पूर्ण थंड झालेलं आहे तर मग तुम्ही मोल्डमध्ये टाकू शकता. आता मी इथं मोल्ड माझ्याकडेही नव्हतं त्याच्यामुळे मी असे कप वापरलेले आहेत. तर हे कप असतात ना ते त्यात खूप चटकन निघतंसुद्धा, फाडूनसुद्धा काढू शकता आपण आणि इझिली निघतं. तर मोल्डमध्ये काय होतं, बऱ्याचदा कुल्फी निघायला थोडा त्रास होतो. जर आईस पॉप असतील तर इझिली निघतात, पण अशी कुल्फी असेल तर लवकर निघत नाही. हे जे यूज अँड थ्रोचे कप आहेत त्यात मस्त होतं आणि निघतंसुद्धा. तर आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये वरी बर्फ साचू नये म्हणून एक सिल्वर कॉईल किंवा प्लास्टिक लावू शकता तुम्ही आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं होल करून काडी घालायची, म्हणजे काडी आपली सरळ राहील आणि कुल्फी खाताना इझिली आपल्याला खाता येईल, वाकडी वगैरे होणार नाही, त्यासाठी आपण हे करू शकतो. त्यानंतर मग आपण हे सगळं सेट केल्यानंतर मग आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे साधारणतः 8 घंट्यासाठी. आता रात्री केलं तर सकाळी काढलं तर उत्तमच, म्हणजे मी रात्री केल्या होत्या कुल्फ्या आणि सकाळी 10 वाजता एकदम मस्त झाल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता आता हे आपल्याला काढायचं आहे. डिरेक्टली तुम्ही फाडूनसुद्धा काढू शकता, फाडून काढलं की ते छानही निघतात आणि जास्त वेळ घालवायची गरज नाही. तर तुम्ही थांबलात तर मग थोडंसं पातळ होतात, कारण आपण त्याच्यामध्ये फक्त दुधाचे असल्यामुळे लवकर मेल्ट व्हायला लागतात या कुल्फ्या. आणि मस्तपैकी आता हे काढल्यानंतर कुल्फी आपली तयार आहे. आणि कुल्फी टेस्टला एवढी छान लागत होती ना, बाहेरपेक्षा मस्त, कारण आपण साईज घातली होती, दूध मस्त वापरलं होतं, सायसुद्धा छान मस्त होती, आपली घरातलंच होतं सगळं, काही भेसळ वगैरे नाही. बाहेरच्या कुल्फीमध्ये बऱ्याचदा भेसळ करतात, तर हे सगळं ओरिजिनल होतं, मस्त टेस्ट लागत होती, एवढी छान. नक्की ट्राय करा तुम्ही, जास्त वेळ नाही लागणार आहे. आता याला वरून ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता तुम्ही. आता मी इथं लावलेलं आहे मस्तपैकी पिस्ता वगैरे, काजू बदाम लावायचे आणि द्यायचे. तर लहान मुलांना तर आज खूपच आवडेल, म्हणजे तुम्ही विचारूच नका, एकदा ट्राय करा, ते रोज रोज करा म्हणून मागे लागतील. आणि मला तर स्पेशली याची टेस्ट खूप आवडली, बाहेरच्या कुल्फीपेक्षा तर ही बेस्ट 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 होती आणि खूप छान लागली. तर बघू शकता आपल्या दिसायलाही कुल्फ्या किती छान आहेत, जशा दिसायला छान छान लागायलेत ना, दिसतायत ना, तशा खूप छान टेस्टीसुद्धा लागत होत्या. तर <laughs> मला तर खूप आवडल्या. आणि आता याच्या 2 ते 3 वेळेस मी कुल्फी ट्राय केलेली आहे, तर आता आणखीनही कुल्फी मी बनवणार आहे. तर मग ट्यून राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला जर ही कुल्फीची रेसिपी आवडली असेलच अशी मी आशा करते, आणि जर आवडली असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.